नमस्कार मंडळी, Sheti maze daiwat या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. तर इकडे बघा, आम्ही चाललो आहे माझ्या माहेराला. तर मुलांसाठी, माझ्या भावांच्या मुलांसाठी बॉक्स भरून तिकडे जांभळंसुद्धा आम्ही चालवले आहे. तर आई, बाबा आणि मी, आम्ही तिघेजणं चाललो आहे. यांनासुद्धा बोलवलं होतं, परंतु त्यांच्या मागे काम आल्यामुळे ते येऊ शकले नाही. तर अगदी आमच्या गावापासून 15च किलोमीटर अंतरावर माझं माहेर आहे. तर माहेराला जायचं म्हटल्यानंतर सगळ्यांनाच अगदी असा आनंद होतो. तर आम्हालासुद्धा 15 दिवसापासून बोलवलं होतं. तर माझा दादासुद्धा घरी आला आहे. तो शिक्षक आहे तिकडे जळगावला पेरणी करण्यासाठी. तर हे बघा, माझ्या बाबाचं घर आहे. दादाची गाडी बाहेरच उभी आहे. तर अगदी रोडवरच हे बाबाचं घर आहे. तर दादांचं सुद्धा सामान काही न्यायचं होतं त्याला रूमवर, तर ते सुद्धा गाडीत टाकणं सुरू आहे. त्याची सुद्धा तिकडे जाण्याची तयारी आहे. तर माझा भाऊ हा शिक्षक आहे, वहिनीसुद्धा शिक्षक आहेत, परंतु पेरणी करण्यासाठी तो 2-3 दिवसापासून घरी आला होता. आणि हे आहे माझ्या बाबांचं घर. साईडला काकाचं सुद्धा घर आहे आणि त्यांची इकडे डेअरीसुद्धा आहे. तर हे बघा, माझी आई बनवत आहे भाजी आणि आम्हाला बोललो होतं रस खायला, तर बाबाला काही रस आवडत नाही म्हणून दादीने भाजीसुद्धा आणून दिली आहे. तर मटणाची भाजी माझी आई बनवत आहे. तर माझी वहिनीसुद्धा खूप छान अशी भाजी बनवतात, परंतु आज आईच्याच हातची भाजी आहे. तर असा खूप छान असा स्वयंपाकसुद्धा इकडे चालू आहे आमच्यासाठी. आणि आम्ही इकडे चहा पाण्यासाठी सुद्धा काकाच्या घरी गेलो होतो. तर इकडे चालू आहे जेवणे. दादा, सोहम, बाबा आणि माझ्या अण्णा जेवण करत आहेत. आईसुद्धा वाढून देत आहे. तिकडे बाजूला माझ्या लहान वहिनीसुद्धा उभे आहेत. तर असे त्यांचे खूप छान असे जेवणंसुद्धा चालू होते. आणि माहेर म्हटल्यानंतर खूप माहेर हे वेगळंच असतं. तर असं माझं हे माहेर आहे. आणि हे बघा, इकडे त्यांच्याकडे लो बर्डसुद्धा आहे. त्याची काळजी माझा भावाचा मुलगा सोहम आणि ईश्वरी अशी घेत असतात. हा त्यांचा हॉल आहे. तर अगदी रोडवरच बाबांचं घर आहे माझ्या. तर इकडे बघा, माझ्या वहिनीने काही दादाला न्यायसाठी सामानसुद्धा काढलं होतं. तर बघा, किती सारा सामानसुद्धा यांच्याकडे आहे. इकडे चालू आहे. तर आम्हीसुद्धा आता जेवण करण्यासाठी बसलो होतो. तर माझी आई, माझी वहिनी, मी आणि इकडे आमच्या आईसुद्धा आहेत. ईश्वरीसुद्धा आमच्यासोबत जेवायला लागली. तर खूप अशा गप्पा आमच्या चालू होत्या आणि असं जेवणसुद्धा चालू आहे इकडे. तर मी थोडाच व्हिडिओ आज शूट केला आहे. तर हे बघा, माझा दादा आता चालला.
तर त्याला मी बायसुद्धा केलं. तर असं खूप माझं माहेर खूप छान आहे. तर माझ्या काकूसुद्धा सगळ्याच अशा आम्ही चाललो म्हणून इकडे बाहेर आल्या होत्या. माझ्या दोन वहिनीसुद्धा आल्या. तर आईची बघा थैली हातातच आहे मला काही सोबत देण्यासाठी. आणि काही वहिनी घरीसुद्धा नव्हत्या, त्या बाहेर हे माझ्या अण्णा आहेत उभे, इकडे गाडी आहे आमची. आणि बघा अगदी रोडवरच घर आहे बाबाचं. तर इकडे म्हणजे पाणीपुरी सेंटरसुद्धा आहे लाईन आहे काकांचं. आणि साईडलाच आकाश हॉटेल म्हणून आहे, गेले तर नक्कीच जा. चिखली तालुका आणि खामगाव रोडवरच बाबा हे जे माझ्या काकांचे हॉटेल असेल, पाणीपुरी सेंटर असेल तर रोडवरच आहे. आणि हे बघा माझ्या आईने अगदी बॉक्स भरून आंबेसुद्धा दिले होते, कारण आम्ही रस खाण्यासाठी काही थांबलो नव्हतो, त्यामुळे आंबे आईंनी सोबत दिले. तर असं आहे माझं माहेर. कसं वाटलं नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि हे बघा माझ्या काकांनी एक बॉक्ससुद्धा दिला आहे पेढ्याचा सोबत. तर माझ्या काकाचा मुलगा आता नुकताच मॅनेजर म्हणून त्याची बँकेत निवड झाली आहे, तर बाबांनी त्याचं अभिनंदनसुद्धा केलं आणि आईनी आणि वहिनींनी त्यांचा डबा सोबत दिला. तर असं आहे माझं माहेर. तर कसं वाटलं हे नक्कीच सांगा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.